आज पटलं बघ तुझं मला. हां, असं करायचं. इथं चूल आहे ना आपल्या प यामध्ये स्वयंपाकघरात, इथं चुलीवर करायचं, म्हणजे आपलं तेवढंच गॅस बचत होतंय. बाहेर का नाही केलं? तिथं उजेड पडतंय ग बाहेर, अंधार होतंय आतमध्ये.
काय ते चिखलात बसून करू काय?
दिसच ना बघ तू क्लिअर अशी, नुसता अंधार दिसतोय. असं वाटायलंय मी मोबाईल झूम केलाय, पण झूम नाही, म्हणजे असा एवढ्या जवळ यावा लागायलाय मला यासाठी, तू दिसावी म्हणून.
किती वाजले आता?
किती वाजल्या? साडेसात वाजल्या.
आता लाईट
लाईट आली तर बरं झालं, मग चालू व्हिडिओ तशी येईल लाईट, तेवढंच हे होईल. तर मित्रांनो, पूजासाठी काही चांगल्या वाईट कमेंट, वाईट कमेंट तर येतच नाही, वाईट फक्त आल्या तर मला येतात, तुला नाही येत. आता ते तुझं चॅनल खोलल्यावर समजेल तुला किती चांगल्या येतात आणि काय ते. तर पूजासाठी कमेंट केल्या आणि आपण म्हटलं होतं की ज्यांनी ज्यांनी कमेंट करतील त्यांचे नाव आम्ही घेऊ. तर तू फक्त धन्यवाद म्हणत जा, म्हणजे मी नाव घेईल त्यांना तू धन्यवाद म्हण. <clears throat> पहिली कमेंट आहे आपल्या नवनाथ ढोरे दादांची, तर असं म्हणायचं धन्यवाद नवनाथ दादा असं. हां, काय धन्यवाद?
धन्यवाद नवनाथ दादा. धन्यवाद जास्त.
धन्यवाद नाही येत तुला? Thank you म्हण.
Thank you
Thank you नाही ग, thank.
thank you.
हां, पुन्हा हां येडीच आहे तो, बरं जाऊ दे.
मी काय तेवढी पण येडी नाही सारखं वेडी म्हणायला.
हां, दुसरी कमेंट सायली ताईची, सायली कांबळे, कांबळे.
Thank you ताई.
हां, छाया पलवे,
Thank you ताई.
छाया ताई thank you असं म्हणायचं,
छाया ताई thank you.
पण धन्यवाद बोलली तर लय भारी वाटेल का.
धन्यवाद.
पुन्हा कमेंट केली आहे आपल्या धनंजय जोशी या चॅनलवरून अन्नूताईना. हां, अन्नूताईला म्हण
अनुताई thank you.
thank you.
Thank you
हां, अगं धन्यवाद म्हण ना सरळ सोपा,
धन्यवाद
धन्यवाद नाही, धन्यवाद, thank you, आभारी आहे.
धन्यवाद.
पुन्हा कमेंट आहे सुनंदा गलांडे ताईची. सुनंदा ताई thank you म्हण.
Thank you Sunanda ताई.
आता मी प्रत्येक वेळी शिकवणार नाही, पहिली दुसरीच्या लेकराला शिकवतोय तसं, असं म्हणायचं सुनंदाताई thank you. पुन्हा मी ज्याचं नाव घेईल त्याचं असं म्हण, नाही स्टॉप नाही, मी म्हणाल ते म्हण thank you, नाव घ्यायचं आणि thank you म्हणायचं.
व्हिडिओ टाप करा.
Swati Pawar
Thank you ताई.
thank you Swati ताई असं म्हण ना.
ताई म्हणल्यावर चलत नाही का?
पण नाव घेऊन ताई म्हण ना.
नाव घ्यायचं कसं तरी वाटतं, आपल्यापेक्षा मोठी बारकी असल्यावर ताई म्हणल्यावर काय फरक पडतो?
बरं चालतंय, असं पण आहे बरोबर तुझं. कल्पना जगताप ताई,
Thank you ताई.
त्या आपल्या सर्वात जुन्या ताई आहेत आणि स सतत कमेंट असते त्या ताईंची. वैशाली शाह ताई ही पण ताई आपली म्हणजे जुनीच ओळखीची आहे, सारखं कमेंट असते.
Thank you ताई.
जयश्री वाघ, शोभा माऊली, सुनीता वाघपुरे,
Thank you ताई तुमच्या. Thank you ताई. Thank you ताई.
ज्ञानेश्वर राऊत दादा.
Thank you भाऊ.
प्रभाज या चॅनलवरनं कोण आहे मला पण माहीत नाही, ताई आहे का दादा, तरी पण thank you. Sanjeevani Thorbole, त्या त्या ताईची पण आपल्याला रोज कमेंट असते.
Thank you ताई.
कुठं गेलं अगं, लय नाव आहेत. कोणतं नाव बोललो मी आता? सं संजीवनी ताईचं बोललो ना. हम्म.
थोडा.
कल्पना वंजारे,
Thank you ताई.
केतना हुले, केतना हुले या पण ताईच आहेत. या ताईंची पण कमेंट सारखं असते आपल्या चॅनलवर.
Thank you ताई.
करुणा भोईर,
ना.
भोईर ताईच आहे ग, नावात कन्फ्यूज होऊ नको, ताईच आहेत.
हां, Thank you ताई.
या पण ताईची सारखं कमेंट असते. अरुण दादा,
Thank you दादा.
इंदुमती जाधव, ताईच आहे ग, इंदुमती नाव एवढं डबल काय ते.
Thank you ताई.
पिल्लू यूट्यूब चॅनलवरून या ताई आहे ती, तिचं नाव मला आठवण आता, पण ती आपली बहुतेक बंजारा ताई आहे पिल्लू यूट्यूब चॅनलवरून.
Thank you ताई.
मराठी हिंदी चॅनलवरून पण ताई आहे.
Thank you ताई.
दीपाली पवार,
Thank you ताई.
निवेदिता मुंडे,
निवेदिता.
मुंडे ही पण आपली ताई जुनीच आहे, ओळखीचीच आहे.
Thank you ताई.
वैशाली रसाने ही पण ताई आपली जुनीच ओळखीची, सतत कमेंट करणारी आहे.
Thank you ताई.
निर्मला मौलिक,
निर्मला.
मौलिक,
Thank you ताई.
शोभा लवाड, एकता उत्तेरकर, ताईच आहे ग, या पण ताईची सारखं कमेंट असते.
Thank you ताई. Thank you ताई.
संगीता मलेकर, रोहिणी किने, या ताईंची पण आपल्याला सतत कमेंट असते.
Thank you ताई. Thank you ताई.
स्वाती पवार ही पण कमेंट रोज असते.
Thank you ताई.
उज्ज्वला दशपुते ताईच आहे ग, या पण ताईची सतत कमेंट असते.
Thank you ताई. म्हणजे दादाची एकीकडं लिहायचं असतं आणि ताईचं एकीकडं, तुम्ही सगळं मग.
वंदना भोंग, नाही मी सांगतो ना तुला दादा असला की.
हां, thank you ताई.
वंदना भोंग
Thank you ताई.
असते कमेंट यांची पण. पूनम देशपांडे
Thank you ताई.
असते यांची सारखी कमेंट. राजनंदिनी भांडकुले,
Thank you ताई.
सारिका संकपाळ या पण ताईची कमेंट असते.
Thank you ताई.
विठ्ठल बेंडकोळी अगं ताई आहे का दादा आहे मला पण माहित नाही, पण thank you. Vitthal Bendkudi दादाच असतील बहुतेक. <clears throat> Sudha Jadhav,
Thank you ताई.
शोभा पाटील, सारखं कमेंट असते.
Thank you ताई.
प्राजक्ता सावंत, पोळलं की काय?
आपला की
प्राजक्ता सावंत.
कोण दादा आहे का?
अगं प्राजक्ता नाव दादाचा असतोय काय?
Thank you ताई.
एवढं कशी हे आहे तू. रंजना करपे,
Thank you ताई.
हेमलता पाटील,
Thank you ताई.
या पण ताईंची सारखं कमेंट असते. कोमल रांजणे,
Thank you ताई.
मनीषा, या ताईची पण सतत कमेंट असते.
Thank you ताई.
विशाखा, या पण ताईची कमेंट असते.
Thank you ताई.
इंदुमती जाधव, या पण ताईची सतत कमेंट असते.
Thank you ताई.
गीता ढाके, या पण ताईची कमेंट असते.
Thank you ताई.
विजया भोसले, सतत कमेंट असते.
Thank you ताई.
अंकिता वेंगुलकर, प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते अंकिता ताईची.
Thank you ताई.
Sheetal recipe,
Thank you ताई.
Sheetal Khandekar,
Thank you ताई.
Sukale Savita, Nirmala Sonawane,
Thank you ताई. Thank you ताई.
Nagargoje yes म्हणजे ती पण ताईच आहे.
Thank you ताई.
शोभा कुलकर्णी, सतत कमेंट असते.
Thank you ताई.
रोहिणी किनी म्हटलं का ग मी? आपल्या सर्वात लाडक्या ताई, त्यांची प्रत्येक व्हिडिओला कमेंट असणारी हे आपले कल्पना ताई, संगीता ताई आणि रोहिणी ताई या तीन ताईंची सतत कमेंट असते. पण लिहिलंय का नाही मी काय, आमचा तो मोबाईल खराब झालाय ना, मग असं लिहून काढलंय पेजवर मी नाव, तो हात दुखून हे नाव काय एवढी नाव असे काढले पटापटा पटापटा लिहून, भरपूर नाव अजून राहिले, पण जे काही असते कमेंटवरती जेवढ्या दिसल्या तेवढ्या कमेंटला रिप्लाय. तर या सगळ्यांनी तुला कमेंट टाकले की लवकरात लवकर चॅनल सुरू कर, आणि प्रत्येक म्हणजे व्हिडिओला पण चांगल्याच कमेंट तुझ्या बाबतीत असतात या ताईंच्या सगळ्यांच्या, तर काय त्यांना म्हणणार आहे तू?
Thank you ताई.
बाकी दुसरं काय?
दुसरं काय?
कधी चॅनल सुरू करणार आहेस म्हणतात?
मोबाईल बरा झालाय का?
अगं जोरात बोलत जा, त्यांचं कावालवा एक असतोय मध्येच.
मोबाईल बरा झालाय का?
मोबाईल बरा झाला की असं मग त्यांना सांग ना, मला काही सांगते.
मोबाईल बरा झाल्यावरच येणार.
मोबाईलला बरं वाटेना काय?
खराब, त्याचा डिस्प्ले गेला होता.
हा असं म्हणायचं, मोबाईल दुरुस्तीला टाकलाय, येईल आज उद्या मोबाईल आणि लवकरच सुरू करू असं म्हणायचं. झालं तुझ्या भाकरी thank you thank you करीत. पण मला आश्चर्य वाटतंय तुला धन्यवाद म्हणता येत नाही.
धन्यवाद.
धन्यवाद आणि ते दुसरंच धनुर्वातन, धनुर्वात बरं झालं म्हणली नाही. <clears throat>
अचानक
अचानक
आर्यनला भातुबरा येते का जवळ विचारा बरं.
कोणाला
आर्यनला
भातंबरे?
त्याला येत नाही, बाथरूम म्हणते ते.
हं तुला धन्यवाद म्हणता येईना.
कसं चुकते.
या ताईनं दादानं जेवायला.
धन्यवाद. आली बघ लाईट.
अं,
आता कशी दिसायली तू. खरं चूक झाली आपली, थोडा थांबायचा होता व्हिडिओसाठी आपण.
तुम्हाला दम कुठं निघतंय?
जाऊ द्या बरं, ज्यांनी लास्टपर्यंत व्हिडिओ बघितलाय त्यांनी अशी कमेंट टाका, लाईट आली आणि उजेड मस्त पडला, असं काहीतरी कमेंट करा. म्हणजे लाईटीच्या बाबतीत कमेंट करा, म्हणजे आम्हाला समजेल की लास्टपर्यंत यांनी यांनी व्हिडिओ बघितलाय.
आव.
अगं त्या पाटावर करत जा ना, तुला सतरा बाऱ्या सांगितलंय तो.
ह्याच्यात पीठ जास्त सांडत नाही, त्याच्यात सांडतंय उगच पाटावरून पाटा.
अगं पण ते अंगुठा असं परातीला लावला की ते चांगलं वाटत नाही ना,
परत ते कसं धरणार मी?
म्हणूनच ते पाटावर करायचं म्हणते.
पाटावर थापायला लई ताण पडतंय.
थाप.